Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
Pimpri Chinchwad आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ravet police स्टेशन येथे उभे असलेले हे वाहन ट्रक यामध्ये जवळजवळ तीस म्हैस जातीचे जनावरे होती. या ट्रकमध्ये जनावरे वाहतुकीचे नियम भंग करून जनावरांना कुठलाही चारा पाणी नियोजन न करता लहान मोठी मिळून तीस जनावरे कोंबून भरली होती. उपलब्ध माहितीनुसार ravet police स्टेशन हद्दीत गोरक्षकांनी सदर टेम्पो पकडून पोलीस स्टेशनला आणले. नामक महिलेने असे दोन टेम्पो पूर्ण भरलेले मुंबई पुणे महामार्गावर पकडले होते. आर्थिक लालसेपोटी सदर महिलेने जनावरांचा टेम्पो लवकर पोलीस स्टेशनला आणू दिला नव्हता, अशी माहिती इथे उपस्थित गोरक्षकांनी ravet police स्टेशनमध्ये उभे असलेल्या या पकडलेल्या टेम्पो समोर उभे राहून माहिती दिली. यातील सर्व जनावरे गोशाळेत पाठवली असल्याची माहिती देखील संबंधित गोरक्षकांनी दिली. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी ravet police स्टेशनकडे गेले असता अजून पोलिसांकडून या संदर्भात काहीच माहिती मिळालेली नाही. सध्या सदर टेम्पो ravet police स्टेशन येथे उभा आहे. गोरक्षकांची मागणी आहे की अवैध जनावरांची वाहतूक करणारे टेम्पो मालक तसेच चालक आणि संबंधित लोकांवर गुन्हे दाखल करावेत, कारण सदर जनावरे ही कत्तलीसाठी चालली असल्याची माहिती Sangava न्यूजला गोरक्षकांनी दिली. महिला अशी जनावरे वाहतूक करणारे टेम्पो पकडून देऊन त्यातून स्वतःचा आर्थिक फायदा करून घेत असल्याचा दावा उपस्थित गोरक्षकांनी केला आहे. gorakshak प्रतीक आप्पासाहेब ननावरे, विनोद बारगजे, अनिकेत घनवट, प्रथमेश रामचरण, शुभम काळोखे, अभिषेक पराट, संतोष परदेशी, जिल्हा संयोजक अमित भेगडे हे gorakshak ravet police स्टेशन येथे उपस्थित राहून पोलिसांनी संबंधित जनावर वाहतूक करणारे यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी प्रतीक आप्पासाहेब ननावरे. गेल्या दोन हजार सोळा पासून मी गोरक्षणाचं काम करतो. आज आपल्याला गुप्त बातमीदारांमार्फत सकाळी सहा वाजता एक माहिती मिळालेली होती. ती माहिती अशी होती की पुणा येथे सुषमा शिंदे या अ, व्यक्तीने अ, दोन गाड्या म्हैशीने भरलेल्या अडवून ठेवलेल्या आहेत. त्या तिने सकाळी अंदाजे साडेतीन ते चारच्या आजूबाजू ह्या गाड्या पकडलेल्या होत्या. ह्या गाड्यांकडून तिने प्रत्येक गाडीकडून एक एक लाख रुपये खंडणीही मागितलेली होती. परंतु ह्यातल्या ही जी तुम्हाला गाडी दिसते, ह्या गाडीबरोबर अजून एक गाडी होती. ती गाडी तिने एक लाख रुपये घेऊन सोडून दिली. ती गाडी आज आपण गोरक्षकांच्या मदतीने माहिती मिळाल्यावरती खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तीही गाडी पकडण्यात आपल्याला यश आलेलं आहे. ती गाडी आता आपण जमा केलेली आहे. आणि जी सुषमा शिंदे जी व्यक्ती आहे, हिच्यावरती काही दिवसापूर्वी पुण्यामध्येच खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या ह्याच्यामध्ये त्या सदर व्यक्तीने ऑनलाईन जे पैसे घेतले होते त्याचे स्क्रीनशॉट्सही आपल्याकडे आहेत.
त्यानंतर तिचे आजचे सकाळचे पैसे मागण्यासाठी मला गाडी सोडण्यासाठी एक लाख रुपये द्या हे रेकॉर्डिंगही आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि त्या ह्याच्यामध्ये ती माझ्या स्वतःच्या नावावरती की बाबा आज ही गाडी जर तुला न्यायची असेल तर आम्हाला एक लाख रुपये दे, नाही तर प्रतीक नानावरे यांना संपर्क करून तुझी गाडी पकडण्यात येईल. म्हणजे आमच्या नावाचा चुकीचा वापर करून ही ही खंडणी वसूल करत होती. याआधी तिचे खूप सारे पुरावे एव्हिडन्स आपल्याकडे आहेत की याआधी हिने असे कृत्य केलेले आहे. आज ह्या गाडी मालकाने ह्याच्याकडे पैसे नव्हते, तिला पैसे दिले नाहीत म्हणून ही सदरची गाडी स्थानिक गोरक्षकांची दिशाभूल करून इथल्या ravet police स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आणलेली आहे. ह्या गाडीमध्येही तीसच्या तीसच्या आजूबाजू जनावरे होती. ती जनावरे ॲनिमल क्वालिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल होऊन ही सर्व जनावरे ही गोशाळेत जमा झालेली आहेत. आमची police प्रशासनाला एकच विनंती आहे की सदर जी व्यक्ती आहे हिला आता खालापूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये ही आता प्रेझेंट आहे. आज आम्ही इथे येऊन जवळपास दोन तास झालेले आहेत. या दोन तासामध्ये त्यांना खालापूरवरून इथे आणण्यासाठी त्या व्यक्तीचे रेकॉर्डिंग्स, पैसे मागण्याचे, त्यांचे स्क्रीनशॉट्स, त्यांचे यापूर्वीचे त्यांच्यावरती दाखल असलेले एफ I R, ते ही गाडी जिथे पकडून ठेवलेली होती त्या ठिकाणी ती पेट्रोल पंपाच्या आवारामध्ये होती. तेथील जवळपास तीन तास ही गाडी तिथे तिनं पोलिसांना न घेता कशी काय थांबवून ठेवलेली होती, तिथे तिथले रेकॉर्डिंग्स मागण्याची आमची मागणी आहे. परंतु अजून पण दोन तासामध्ये आमची कुठलीही मागणी पूर्ण झालेली नाहीये आणि त्या व्यक्तीला खालापूर police स्टेशनच्या हद्दीमधून ravet police स्टेशनला आणण्यासाठी कुठलंही हालचाल आम्हाला दिसत नाहीये. त्यामुळे police प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की ती व्यक्ती खालापूर police स्टेशन येथून गायब होण्याआधी त्या व्यक्तीला ravet police स्टेशनला आणावं आणि कायदेशीररित्या योग्य ती कारवाई करावी.
तुम्ही म्हणताय की त्या व्यक्तीने समोरच्या काही पैसे घेऊन सेटलमेंट केलेले आहे आणि तुमच्या नावाचा दुरुपयोग करते. त्यांनी अशा पद्धतीची खंडणी वसूल केली किंवा पैसे घेतले असे काही पुरावे आहेत तुमच्याकडे?
हो, आपल्याकडे सकाळी हा जो ही जी गाडी आहे या गाडीशी संबंधित काही व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींनी गुप्तता ठेवत माझ्यापर्यंत काही रेकॉर्डिंग्स पाठवलेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये ती स्वतः बोलत आहे की एक लाख रुपये मागवून घे आणि ते रोख स्वरूपामध्ये मागवून घे.
ते आजची रेकॉर्डिंग आहे.
आणि आज जे आता आपण खाली खालापूरला जी गाडी पकडली आहे ती गाडी पकडल्यानंतर तिथल्या ड्रायव्हरशी बोलणं झालं, तो ड्रायव्हरही कबुली देत आहे की हो माझ्याकडे हा म्हैशींचा माल खरेदी करून जे पैसे शिल्लक राहिलेले होते त्यातले एक लाख रुपये माझ्याकडे होते, त्यापैकी ब्याण्णव हजार रुपये हे तिथे तिला रोख स्वरूपामध्ये देऊन तिने आमची गाडी तिथून सोडून दिलेली होती.
तर दुसरे कळत नाही, खालापूर कन कनेक्शन आणि इथं ravet police स्टेशन कनेक्शन काय नेमकं?
कनेक्शन हे आहे की ह्या ज्या गाड्या आहेत ह्या कोल्हापूर, कराड, वडगाव येथील जे पशु बाजार भरतात ह्या पशु बाजारांमधून भरून निघतात. ह्या गाड्या व्हाया ravet मुंबई देवनार कत्तलखान्यामध्ये जात असतात. तर त्या ravet police स्टेशनच्या हद्दीमध्ये जो नॅशनल हायवे आहे त्या हद्दीमध्ये तिने ह्या गाड्या दोन्हीच्या दोन्ही एक दोन ते तीन किलोमीटरच्या रेडियसमध्ये थांबवून ठेवलेल्या होत्या. तर तिथे तिने खंडणी मागितली, त्याला जवळपास तीन तास झाले. तीन तासामध्ये एका गाडीने पैसे दिले, त्या गाडीला तिने सोडून दिला आणि ही गाडी police स्टेशनला आणली.
त्या समोरच्या व्यक्तीचा आधीचं काय रेकॉर्ड आहे काय?
अ, ह्यांच्यावरती आधीचे ॲनिमल क्रुएल्टी ॲक्ट नुसार गुन्हे दाखल असू शकतात, कारण ह्यातल्या ज्या इथे गाडी पकडलेली, खाली पकडलेली, ह्याच्या ह्याचे काही डिटेल्स आलेत की ह्या गाड्यांवरती आधी गुन्हे दाखल आहेत म्हणून.
गाडीतील जनावर कुठे आहेत?
अ, गाडीतली जी जनावरं आहेत हे येथील नजदीकच्या गोशाळेमध्ये सोडण्यात आलेली आहेत. या दोन्ही गाडी, या गाडीवरती ravet police स्टेशनला आणि दुसऱ्या गाडीवरती खालापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे.
जनावरांमध्ये कुठले प्रकार होते, कसे?
अ, म्हैसवर्गीय जनावरे होती ही ही देवनार कत्तलखान्यामध्ये अ, कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक केली जात होती.
बरं, ते ॲनिमल ऍक्ट आहे किंवा ॲनिमल हॅरेसमेंटचा विषय आहे, जनावरे कशा अवस्थेत होते, त्यांना खाद्य वगैरे पाणी वगैरे होतं का?
अ, नाही, चारा पाण्याची व्यवस्था जो आपले जे पशुसंवर्धन विभागाचे आयुक्त आहेत तुकारामजी मुंडे साहेब यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक जी आर पास केलेला आहे इयर टॅगिंगचा. एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतर कुठलाही पशु जो आहे हा विदाऊट इयर टॅगिंग त्याची खरेदी विक्री होणार नाही. जर त्याला ट्रान्सपोर्टेशन करायचं आहे तर Central Motor Vehicle Act one twenty five E या रूलनुसार त्याला सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, इयर टॅगिंग असणं गरजेचं आहे. गाडीमध्ये separate compartment, waste material tank, anti slippery material, first aid kit यासारख्या सर्व सुविधांची आतमध्ये अ, व्यवस्था असणं गरजेचं आहे. त्यापैकी यामध्ये काही नव्हतं.
खाण्यापिण्याची सोय दिसली का तुम्हाला जनावरांच्या खाण्या?
नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था तर काहीच नव्हती गाडीमध्ये.
साधारणतः अशा गाड्या अं, पकडल्या जातात, किती जनावरं बसू शकतात आणि यात किती होती?
या गाडीमध्ये गव्हर्नमेंटच्या नियमानुसार सहा ते सात जनावर वाहतूक होऊ शकते, परंतु आज ह्या गाडीमध्ये काहीतरी तीसचा आकडा पुढे आलेला आहे. खाली जी गाडी पकडली गेली त्यात वीसचा आकडा पुढे आलेला आहे. दोन्ही गाड्यांमध्ये मिळून जवळपास पन्नासच्या आजूबाजू जनावरे जप्त केलेले आहेत.
आता तुम्ही म्हणताय की त्या समोरच्या व्यक्तीनं तुमचं नाव घेऊन, संघटनेचं किंवा वैयक्तिक तुमचं नाव घेऊन गाड्या पकडल्या जातात विदाऊट डिपार्टमेंटची मदत न घेता.
हो,
तुमचं पाऊल पुढे काय असणार आहे?
आमचं पाऊल हेच आहे की अ, जे काही निस्वार्थ gorakshak आहेत ह्यांची जी छबी आहे ही मलिन करण्याचा प्रयत्न होत आहे. आज अ, ह्यांच्या अशा काही समाजकंटकांच्या वागण्यामुळे जे कट्टरपणे आणि चांगल्या भावनेने गोरक्षण करत आहेत अशा गोरक्षकांचा यामध्ये अ, नाव खराब होत आहे. त्यामुळे ह्या सदर व्यक्तीवरती कठोरात कठोर कारवाई होऊन आज ही सेकंड टाइम हिच्यावरती आज गुन्हा दाखल होईल. आज पहिल्या वेळी तिला नोटीसवरती कुठलीही चौकशी न करता नोटीसवरती सोडण्यात आलेलं आहे. आज म्हणजे आज अ, कितीतरी अबोल जीवांचा प्रश्न आहे की आज त्यांची हत्या ह्या अशा माणसांमुळे होते. त्यामुळं पोलीस प्रशासनाने ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करून यांना जे खालापूर पोलीस स्टेशनला आता प्रेझेंट आहे तिथून अटक करून तिथे आणून या टोळीमध्ये ज्यांचे ज्यांचे लागेदोरे आहेत त्या सर्वांवरती कायदेशीररित्या योग्य ती कारवाई करावी.
हा झाला विषय की खंडणीचा, समोरची व्यक्ती अ, तुमच्या संघटनेचं आणि तुमचं नाव घेऊन दुरुपयोग करतायत किंवा खंडणी वसूल करतायत असा आहे. पण जे आता संबंधित वाहतूक करणारी गाडी होती, गाडी मालक असेल, ड्रायव्हर असेल, त्यांच्यावर काय कारवाई झाली?
यांच्यावरती ॲनिमल क्रुएल्टी ॲक्ट नुसार गुन्हे दाखल झालेले आहेत. माल जो आहे, ज्यांचे जे पशु आहेत हे बेकायदेशीररित्या वाहतूक होत होती ते गोशाळेमध्ये जमा झालेले आहेत. गाडी पोलीस स्टेशनला जप्त झालेली आहे. आज ही जी गाडी आहे ही केअर अँड मेंटेनन्स चार्जसाठी सुटू नये म्हणूनही आम्ही पोलीस स्टेशनला ऍप्लिकेशन देत आहोत.
रेडे किंवा म्हशी जेव्हा कतलीसाठी जातात.
रेडे किंवा म्हशी जरी असतील तरी त्याला गव्हर्नमेंटने स्लॉटर करण्यासाठी एक नियम बनवलेला आहे. एक अ, त्याची एक हे आहे की त्या ह्याच्यामध्ये राहूनच ते सर्व स्लॉटर होतील. जसे की आज अ, तीन वर्षाच्या आतमधील कुठलाही जनावर असेल तर ते तुम्ही कट करू शकत नाही. आज आपण गाड्यांमध्ये बघितलं तर बहुतांश जनावर ही तीन वर्षाच्या आतमधली होती. जर कुठली म्हैस निकामी असेल तरच तिला स्लॉटर करू शकतात. ती जर पुनरुत्पादन देऊ शकत असेल, ती दुधावरती असेल तर तिला स्लॉटर होऊ शकत नाही. हे असे खूप सारे निर्बंध त्याच्यामध्ये आहेत. या सर्व निर्बंधांची पायमल्ली करत ह्या गाड्यांची वाहतूक होत असते.
समाजातील समस्येला वाचा फोडण्यासाठी आम्ही बातमीच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आमच्या प्रयत्नांना यश मिळाले म्हणजे लोकांना न्याय मिळाला, समस्या सुटली, लोकसेवा घडली असं म्हणता येईल. Sangava news network केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करीत आहे. हे कार्य मी एकटा पूर्ण करू शकत नाही, यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी तुमचं काम करीत नसतील तर Sangava मित्र म्हणून तशी पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आपला व्हॉट्सअप ग्रुप बनवत आहोत. आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असे टाईप करून पाठवा आणि लगेच Sangava मित्र व्हा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava, right to express.